एक रुपयाची देवाची राखी आहे, एक रुपयापासून आहे.
ओके, हे हे सगळे दहामध्ये आहेत काय?
दहा दहावाले आहेत, ह्या पण दहा रुपये आहेत सगळी
हे सगळी लाईन आहे ती पंधरा रुपयामध्ये आहे.
सगळे.
बघा असे पण काही आहेत Collection ओममध्ये वगैरे. ही नवीन आली आहे काय?
जय श्रीराम.
जय श्रीरामवाले. कृष्ण आहे, थोडा मी झूम करून तुम्हाला दाखवतो.
त्यांना आपल्याकडे बिग बॉस आता फॉर्ममध्ये चालू आहे, त्याच्यामध्ये ही पण आहे, पण
अरे बिग बँड आहे, डोरेमोन आहे याच्यामध्ये, जेरी आहे.
वेण्या पण आहेत ऐंशी रुपये.
बघा
युनिकॉर्न आहे पंधरा रुपये.
हे पंधरा रुपयाला.
मिनियन्स आहे, सगळे मिक्स आहे, छोटा भीम, वडापाव वगैरे, इडली, मेंदूवडा.
अरे वा मस्त आहे. <laughs> हे बघा वडा प्रेस केल्यावर भेटतात काय?
हा प्रेस केला भेटतात ते काय.
समजा कोणाला इकडे यायला जमलं नाही तर काय आपलं डिलिव्हरी वगैरे करून देतो. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी. तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या Marathi youtube चॅनलचं नाव आहे Tejasvini & rohan vlog. तर जसं की तुम्हाला माहिती असेल की एकोणीस ऑगस्टला रक्षाबंधन हा सण येतो आहे, तर त्यासाठी आपण दरवेळेला नवीन नवीन तुम्हाला रक्षाबंधनसाठी राखीचे Collection, गिफ्टचे Collection असे काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहोत. तर यावेळेला आपण आलो आहोत जोगेश्वरी येथील सर्वोदय नगर या ठिकाणी. या ठिकाणी आपण आता पाहणार आहोत राखींचे Collection. यामध्ये तुम्हाला राखीची सुरुवात एक रुपयापासून होते, एक रुपयापासून ते शेवट आहे ते चाळीस रुपयापर्यंत. तर आपण हे Collection आज या व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. तर जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया व्हिडिओमध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला जे सुरुवात केलं आहे आणि आपले मराठीच आहेत, त्यांनी हे सुरू केलेलं आहे राखीचं Collection विकायचं. आणि त्या व्यतिरिक्त माझा मित्र पण आहे जवळचाच. तर आपण आता जास्त वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया व्हिडिओमध्ये. मला इकडचं लोकेशन सांगतो मी. समोर आहे दीपक क्लासेस, बाजूला S B I A T M आहे, त्याच्यासमोर आहे आपलं साईबाबाचं मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच आहे बघा राखीचे Collection तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर केतन, प्रत्येक वेळेला तू काय ना काय नवीन नवीन काय ना काय आणतच असतोस. कंदीलचे कनेक्शन गेल्या वेळेला आणलेले आहेस, बरोबर आहे.
हां,
या वेळेला तू राखीचे Collection आणलेले आहेस या टायमाला. तर सर्वात पहिला तर तुझं आमच्या Tejasvini & rohan vlog या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर यावेळेला तू राखीमध्ये सुरुवात कितीपासून आहे तुझ्याकडे?
आपली सोबत एक एक रुपयापासून ते चाळीस रुपयापर्यंत आहे, चाळीस रुपयापर्यंत.
ओके, चाळीस रुपयापर्यंत. तर सुरुवात करूया आपल्याला राखी दाखवायला.
ओके.
चल चालू कर.
जसं पद्धतीने एक रुपयाची देवाची राखी आहे, एक रुपयापासून आहे.
ओके, हे एक रुपयापासून आहे. ओके
त्यानंतर आपल्या इथं पंधरा रुपयापासून आहे, दहा रुपयापासून आहे.
ओके, हे एक रुपयापासून आहेत हे सगळे बघा, असे पॅटर्नमध्ये तुम्हाला मिळतील एक रुपयामध्ये. त्यानंतर दहा रुपयापासून
दहा दहावाले आहेत, ह्या पण दहा रुपये आहेत.
हे सगळे दहामध्ये आहेत ते बघा, हे सगळे दहा रुपयामध्ये आहेत हे Collection पूर्ण.
हो, हे पण दहावाले आहेत सगळे.
हे बघा, हे समोर पण आहेत हे सगळे,
हे सगळे दहावाले आहेत, दहा रुपयापासून.
हे दहा रुपयापासून आहेत ना सगळे.
आणि एकदम आपल्याकडे एकदम एकदम चांगली क्वालिटी आहे एकदम.
ओके, हे सगळे दहा रुपयामध्ये आहेत. आणि याच्यामध्ये पण आहेत ते, हे सगळे लाईन आहे दहा रुपयामध्ये.
हां, सगळी अशी सगळी लाईन दहावाली आहे.
बघा सगळे लाईन दहा रुपयामध्ये आहेत.
ही लाईन आहे पंधरा रुपये सगळी.
हे सगळी लाईन आहे ती पंधरा रुपयामध्ये आहे. त्याच्यामध्ये ही पण, ही पुढे पण पंधरा रुपयामध्ये आहे, ही लास्टपर्यंत पंधरा रुपयापर्यंत.
हा लाईन लास्ट पॉईंट पंधरा रुपयेपर्यंत पूर्ण.
त्यानंतर आपलं ट्वेंटी रुपीजमध्ये
ट्वेंटी रुपीजमध्ये ही ट्वेंटी आहे.
ही ट्वेंटीमध्ये आहे काय? हे बघा, हे ट्वेंटी रुपीजमध्ये याच्यामध्ये आहेत ते Collection. आणि खाली जे आहेत ते हे हे ट्वेंटी फायला आहेत.
हे ट्वेंटी फाईव्ह आहे.
हे बघा, याच्यामध्ये पण काही ट्वेंटी फाय रुपीजमध्ये आहेत. त्यानंतर
नंतर आपल्याकडे हे ते पण आहेत, ट्वेंटी रुपीज आहेत सर्व.
ओके, हे कसे?
वीस रुपये हे पण.
हे वीस रुपयाला. याच्यातले कुठले घेतले तर
हे सगळे कोणते वीस रुपये, ते पण वीस रुपये आहे.
हे पण वीस रुपयाला काय?
हां, हे पण वीस आहेत.
याच्यातले हे सिंगल सिंगल पीस याच्यातले वीस वीस रुपयाला.
हां, एक एक वीस रुपये सिंगल पीस, एक राखी वीस रुपये.
ओके, एक एक पीस वीस वीस रुपयाला. ओके, हां, हे पण वीस रुपये.
हे पण वीस रुपये आहे, वीस. हे पण वीसवाले आहेत.
हे पण बघा वीसवालेच आहेत इकडे सगळे.
हे पण नवीन Collection आहे, हे पण वीस रुपये आहे.
हे पण वीस रुपयालाच आहेत.
हां, सगळे.
हे बघा, असे पण काही आहेत Collection ओममध्ये वगैरे.
त्यानंतर आपल्याकडे आहे नंतर पंचवीस रुपये, पंचवीस.
हे पंचवीस रुपयामध्ये. ओके
आपल्या दरवर्षी रिजनेबलच असतं, एकदम स्वस्तामध्ये असतं सगळीकडे.
ओके, हां, हे सगळे पंचवीसमध्येच आहेत.
नंतर ही आहे तीस रुपये,
ही तीस रुपयाला.
ही पण तीस रुपये. आता नवीन आता जय श्रीराम आहे, ही पण तीस रुपये आहे, जय श्रीराम.
ओके, ही नवीन आली आहे काय? जय श्रीरामवाले. ओके ओके,
त्यानंतर ही पण तीस, ही थर्टी फाय आहे, ही पण थर्टी फाय आहे, ही पण थर्टी फाय आहे.
ही थर्टी फाय रुपीजला आहे काय? ओके ओके,
त्यानंतर आपल्याकडे आहे ब्रदरची आहे, ब्रोची, ही पण थर्टी रुपीज आहे.
ही ते तीस रुपयाला आहे काय?
हां, तीस रुपये आहे.
ओके, तीस रुपयाला.
त्यानंतर आपल्याकडे ओमची आहे, ही पण तीस रुपये आहे,
ही ओमची पण आहे बघा तीस रुपयाला.
तीस रुपये आहे.
ओके,
त्यानंतर आपल्या एक कृष्णाची पण राखी आहे, ही आपल्या ट्वेंटी फाय आहे.
कृष्णाची पण आहे. ओके, ही ट्वेंटी फायमध्ये कृष्णाची, राधाकृष्ण आहे काय?
राधा राधाकृष्ण आहे.
बघा राधाकृष्ण आहे. थोडा मी झूम करून तुम्हाला दाखवतो. हे बघा राधाकृष्णामध्ये पंचवीस रुपयाला.
त्यानंतर आपल्याकडे बिग बॉस आता फॉर्ममध्ये चालू आहे, त्याच्यामध्ये ही पण आहे पंचवीस रुपये.
अरे बिग बॉस, बिग बॉस त्याच्यामध्ये पण आहे बघा. त्याच्यानंतर ओके, बघा, चंदनामध्ये पण आहे तीस रुपयाला.
त्यानंतर आपल्याकडे चंदनाची आहे थर्टी रुपीज. त्यानंतर ही बॉक्सवाली एक आहे, ती पण आहे सिंगल सिंगल राखी आहे,
ओके, ही सिंगल सिंगल आहे बॉक्समध्ये.
तीस रुपयाला ही पण आहे,
याच्यामध्ये पण बघा बरेच सारे पॅटर्न मिळून जातील तुम्हाला तीस रुपयावाल्यामध्ये. बघा, असे पण काही पॅटर्न आहेत, हे पण तीस रुपयालाच आहे.
तीस रुपयालाच आहे हे पण.
बघा, असे पण काही आहेत तीस रुपयामध्ये. त्याच्यानंतर ओके, असे बँड पण आहेत काय?
त्यानंतर लहान मुलांसाठी आपल्याकडे बँड आहे ट्वेंटी फाय रुपीज लहान मुलांसाठी.
हे बघा, असे बँड आहेत, डोरेमोन आहे याच्यामध्ये, जेरी आहे, परत अजून काही बेअर आहे, असे बरेच सारे याच्यामध्ये आहेत.
त्यानंतर एल ई डी स्टिक्स आहेत.
ओके, हे एल ई डी स्टिक्स आहेत.
हां, लहान
हे काय काय एक्झॅक्टली काय आहे?
ते लहान मुलांसाठी हातामध्ये बँड करून लाईट्सवाले आहेत, ते लाईट्सवर आपण हातामध्ये करू शकतो त्यासाठी.
ओके ओके, म्हणजे रात्रीची शाईन करणार आहे.
हां, ला शाईन करणार आहेत.
कशी ह्याची काय रेट आहे?
याचे पर पीस दहा रुपये, याचे पर पीस दहा रुपये आहे.
हे पर पीस दहा रुपयाला. ओके
त्यानंतर लेडीजसाठी वेण्या आहेत ऐंशी रुपये,
ओके, अशा वेणी पण आहेत काय?
वेण्या पण आहेत ऐंशी रुपये.
बघा वेणी पण आहेत खूप सुंदर, म्हणजे कोणाला समजा ओके घरगुतीच बनवलेले आहेत.
हे घरगुती माझ्या बहिणीनेच केलेले आहेत.
वा, बघा बरेच सारे याच्यामध्ये पॅटर्न मिळून जातील तुम्हाला ऐंशी रुपयाला.
हां, माझ्या बहिणीनेच केलेले आहेत, ऐंशी रुपये आहे.
इथे पण सारे बरेच सारे पॅटर्न्स आहेत ऐंशी रुपयामध्ये.
असे पॅटर्न आहेत, बरेच सारे पॅटर्न्स आहेत सगळे.
त्याच्यानंतर अजून लहान मुलांसाठी अजून काय असे राखी अवेलेबल आहेत?
हे लहान मुलांसाठी टे थोडे टेडी बेअर्स आहेत.
ओके, टेडी बेअर्स आहेत. कसे टेडी बेअर्स आहे?
हे अडीचशे रुपये आहे आणि हे छोटं आहे ते दीडशे रुपये आहे, दीडशे रुपये.
हे अडीचशे रुपये. कुठल्या याच्यातलं घेतलं अडीचशे रुपयाला? छोटा दीडशे रुपयाला. ओके. आणि ओके,
लहान मुलांसाठी सध्या युनिकॉर्न आहे, युनिकॉर्न आहे पंधरा रुपये.
हे पंधरा रुपयाला.
त्यानंतर हे आपलं सुपर सुपरमॅन आहे पंधरा रुपये.
सुपरमॅनमध्ये पंधरा रुपयाला.
पेपा पेग आहे वीस रुपये.
ओके, असे पण काय आहेत वीस रुपयाला.
हे सगळे मिक्समध्ये Collection आहे वीस रुपये.
वीस रुपयाला.
हे पण वीसमध्ये आहे. मिकी वगैरे सगळे, छोटा भीम वगैरे सगळे आहेत वीस रुपये.
ओके, सगळे वीस वीस रुपयाला.
याच्यामध्ये पण आहे मिनियन्स आहे, सगळे मिक्स आहे, छोटा भीम, लायन्स वगैरे, पबजी, हे पण वीस वीसवालेच आहेत हे पण आहे.
सगळे मिक्स मिळून जातील वीस वीस रुपयाला.
नंतर हे पण आहेत राधाकृष्ण, डोरेमॉन, गणपती, हे पण वीसवालेच आहेत.
वीस रुपयाला ते
त्यानंतर एक स्वीट ब्रदर, फुल ब्रदर असे फॉरेवर ते पण आहे पंचवीस रुपये.
पंचवीस रुपयाला.
त्यानंतर आपलं हे फूड Collection पण आहे,
हां, फूड Collection.
ते पण आपल्याला एक पंचवीस रुपये आहे.
अरे वा, मस्त आहे.
वडापाव वगैरे, इडली, मेंदूवडा वगैरे सर्व ते सर्व आहे.
<laughs> हे बघा वडापाव वगैरे मस्त आहे बघा.
त्यानंतर लाईट्सवाले आहेत, हे फोर्टी रुपये, चाळीस रुपये आहे.
हे लाईट्सवाले आहेत काय? प्रेस केल्यावर भेटतात काय?
हा प्रेस केला भेटतात ते काय
हां, हे बघा लाईट्समध्ये. ते कसे?
चाळीस रुपये.
चाळीस रुपयाला. ओके ओके, हे चाळीस रुपयाला.
त्यानंतर बेल्टमध्ये पण आहे चाळीस रुपये. तर असे आपल्याकडे दरवर्षी असते, आपल्याला रिजनेबलच असते, एक रुपयापासून चाळीस रुपयापर्यंत.
ओके, आणि दुसरी गोष्ट म्हणजे समजा कोणाला इकडे यायला जमलं नाही तर काय आपलं डिलिव्हरी वगैरे करून देतो तसं?
हे दोन दोनशे रुपयाच्या वरती मिनिमम दोनशे डिलिव्हरी होऊन जाईल कुठेही कुठे कुठेही.
दोनशे रुपयाच्या वरती घेतलं तर डिलिव्हरी होऊन जाईल ना? कुठेही आपल्या मुंबईमध्ये कुठेही होऊन जाईल. चालेल चालेल चालेल. खूप खूप धन्यवाद आणि खूप सुंदररित्या तू माहिती सांगितलीस. थोडक्यातच झाली आपली, पण खूप छान रीतीने माहिती सांगितलीस, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
हां, Okay, thank you.
चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कसे वाटले इकडची राखींची Collection नक्कीच कमेंट करून कळवा. त्याशिवाय तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर three three nine four four one यासारखे बस इथे अवेलेबल आहेत. अंधेरी स्टेशनवरनं तुम्हाला सर्वोदयनगर स्टॉपला उतरायचं आहे. सर्वोदयनगर स्टॉपला उतरलात तर तुम्हाला एक्झॅक्टली दीपक क्लासेसच्या दीपक क्लासेस आणि S B I A T M आहे त्याच्या अपोजिटलाच आहे आणि बाजूला साईबाबाचं मंदिर आहे. तर नक्कीच या या ठिकाणी भेट द्या आणि या सगळ्या राख्यांचा लाभ घ्या. चला तर भेटू पुढच्या तोपर्यंत स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर मग बाय बाय.